बाळू मामाचे भक्त प्रदीपजी ढाकणे सरांचा गुणगौरव पोवाडा सादर करता शिवशाहीर बंडू खराटे आणि संच धाराशिव. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ आंबे करुण प्रारंभे, डपावर थाप तोंतोन्याचा, डपावर थाप तोंतोन्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. प्रदीप ढाकणे यांचं गुणगान जी जे जे ढाकणे सराचं गुणगान जी जे जे ढाकणे सराचं गुणगान जी जे जे. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, तुकारामाला ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, गडावरच्या भगवान बाबाला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, आदमापूरच्या बाळू मामाला, बाळू मामाला जिरहा जी जी, बाळू मामाला जिरहा जी जी, बाळू मामाला जिरहा जी जी. लोकनेते मुंडे साहेबाला वंदन मी करतो, लोकनेते मुंडे साहेबाला वंदन मी करतो. प्रदीपजी ढाकणे सरांचं गुणगौरव गातो, प्रदीपजी ढाकणे सरांचा गुणगौरव गातो. हा कुठे जन्मला, हा वाघ कुठे जन्मला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. बीड जिल्हा केज तालुक्याला सारोळा पुण्यनगरीला 1992 सालाला आनंद झाला आई वडिलांना, महारुद्र बाप्पा यांना, त्रिशला ताई मातेला. पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्मला. प्रदीप ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी. आईवडिलांना आनंद झाला आणि आई त्रिशला ताई आणि वडील महारुद्र बाप्पा यांनी आपल्या बाळाचं नाव आज प्रदीप ठेवलं. प्रदीप हा लहानाचा मोठा होऊन प्राथमिक शिक्षण घेण्यासाठी आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेत दाखल केला. हा हुशार विद्यार्थी आणि तेजस्वी बाणा, तेजस्वी राहणं आणि उच्च विचार. पुढील शिक्षण घेतलं ऐका, पुढील शिक्षण घेतलं ऐका, विठ्ठल विद्यालयात, विठ्ठल विद्यालयात. 2007 सालाला सारणी गावात जे जे र जे जे र जे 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 र जे जे र जे जे जे. 2007 सालाला सारणी गावात, जे जे र जे जे र जे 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 र जे जे र जे जे जे. 2009 सालाला, 2009 सालाला पुढील शिक्षण लातूरला, पुढील शिक्षण लातूरला. ज्ञानीवंत सर होण्याला, ज्ञानीवंत सर होण्याला. ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. 2009 सालाला, 2009 सालाला नागपूर या ठिकाणाला, नागपूर या ठिकाणाला गव्हर्मेंट कॉलेजला, गव्हर्मेंट कॉलेजला, इंजिनिअरिंग कॉलेजला, इंजिनिअरिंग कॉलेजला सर शिक्षण घेती नागपूरला, घेती नागपूरला जिरहा जी जी, नागपूरला जिरहा जी जी, नागपूरला जिरहा जी जी. 2013 साली सर नागपूर येथून इंजिनियरची पदवी घेतली आणि सर इंजिनियर झाले. संभाजीनगरामध्ये एका नामांकित कंपनीमध्ये इंजिनियर म्हणून सरांना नेमणूक मिळाली आणि सर हे इंजिनियर झाले. एक दिवस प्रकार काही झाला, एक दिवस प्रकार काही झाला, कंपनीच्या मॅनेजरला, कंपनीच्या मॅनेजरला सरांनी रजा मागणेला, मला जायचं बाळू मामाला, मला जायचं बाळू मामाला. साहेबांनी नाकार दिला, साहेबांनी नाकार दिला. सरांनी सोडलं नोकरीला, सोडलं नोकरीला जिरहा जी जी, सोडलं नोकरीला जिरहा जी जी, सोडलं नोकरीला जिरहा जी जी. हा आदमापूरचा बाळू मामाचा सच्चा भक्त. सरांनी नोकरी सोडून दिली आणि बाळूमामाच्या आदमापुरी जाऊन बाळूमामाच्या पायथ्याशी पायाशी सर नतमस्तक झाले. आशीर्वाद मामान दिला, आशीर्वाद मामान दिला प्रदीपजी ढाकणे सरांना, प्रदीपजी ढाकणे सरांना. जाव होईन तुझं कल्याण, जाव होईन तुझं कल्याण. आशीर्वाद दिला सरांना बाळू मामान जिरहा जी जी, बाळू मामान जिरहा जी जी, बाळू मामान जिरहा जी जी. बाळू मामान आशीर्वाद दिला आणि बहुजनांची मुलं शिकावीत, नोकरीमध्ये पोलीसमध्ये भरती व्हावं आणि बहुजनांच्या गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण आणि ज्ञानीवंत बनावं म्हणून सरांनी 2014ला पुणे या ठिकाणी सह्याद्री अकॅडमी स्थापन केलेली आणि पहिल्याच भरतीमध्ये 140 मुलं पोलीस झाली.
धन्यवाद देतो सरांना, धन्यवाद देतो सरांना, वर्णवितो त्यांच्या कार्याला, वर्णवितो त्यांच्या कार्याला. बहुमान दिला आम्हाला, बहुमान दिला आम्हाला, बाळू मामाच्या भक्ताला, बाळू मामाच्या भक्ताला. प्रदीपजी ढाकणे सरांना, ढाकणे सराला जिरा जी जी, ढाकणे सराला जिरा जी जी, ढाकणे सराला जिरा जी जी. बाळूमामाच्या कृपेनं सर आपले जीवन सुखी आणि समृद्ध जगत आहेत. 2018 साली महसूल अधिकारी सरांची धर्मपत्नी रेश्माताई त्यांना लाभल्या आणि सरांच्या सुखादुखामध्ये खंबीरपणे सरांच्या पाठीमागं उभ्या टाकल्या. आज बाळूमामाच्या कृपेनं प्रदीपजी ढाकणे सरांना क्लास 1 अधिकारी रेश्मा ताईंची साथ मिळाली. रेश्माताईंची साथ मिळाली ढाकणे सरांना, रेश्माताईची साथ मिळाली ढाकणे साहेबाला, ढाकणे साहेबाला सुरुवात सुखी जीवनाला, ढाकणे साहेबाला सुरुवात सुखी जीवनाला. आपली पत्नी एक क्लास 1 अधिकारी रेश्मा प्रदीप ढाकणे दराडे या त्यांच्या धर्मपत्नी त्यांना लाभल्या आणि सरांच्या सुखादुखामध्ये त्या सामील झाल्या. 2022 सालाला, 2022 सालाला बंधून ठेवा ध्यानाला, ग्रामीण विद्यार्थ्याला ज्ञानीवंत हो करण्याला, ज्ञानीवंत हो करण्याला. सह्याद्री अकादमी, सह्याद्री अकादमी चालू केली ऐका अंबाळ या बरडाला जिरा जी जी, अंबाळ बरडाला जिरा जी जी, अंबाळाच्या बरडाला जिरा जी जी. 2022ला गोरगरिबांची मुलं शिकून पोलीसमध्ये भरती व्हावीत आणि पुणे मुंबईला न जाता त्यांनी ग्रामीण भागात शिक्षण घ्यावं म्हणून अंबाळाचं बराड सारोळा या ठिकाणी नवीन अकादमीची स्थापना केली, सह्याद्री अकादमीची स्थापना केली. बाळू मामाचा भक्त सर, बाळू मामाचा भक्त सर, ऐका झुंजार, रातो दिन सेवा करतो, रात्र दिन सेवा करतो, बाळू मामाची खंबीर. जे जे र जे जे र जे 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 र जे जे र जे जे जे. सरांचं उच्च शिक्षण होऊन ते बाळूमामाचे भक्त आहेत. बाळूमामा स्वप्नात येऊन सरांना सांगून गेलं, जा तुझं कल्याण होईल, तुझ्या पाठीमागं मी ठामपणे. म्हणून आजही सर म्हणतात, हे सर्व माझे वर्चस्व बाळूमामा आणि माझ्या आई वडिलांची पुण्य आहे, माझ्या धर्मपत्नीची मला साथ आहे, म्हणून या क्षेत्रामध्ये मी आज माझं नाव कमवत आहे. बाळूमामाला शब्द दिला, मामा तुमचं मंदिर ज्यावेळेस बांधील त्याच वेळेस माझ्या 3 मजली घरामध्ये मी प्रवेश करेल. परंतु सरांना आठवण राहिली नाही. एक दिवस सर चुकून त्या तिसऱ्या मजल्यावर झोपण्यासाठी गेले आणि शेषानं साक्षात दर्शन दिलं. दरवाजाला शेष आलेला आहे, सरांच्या दृष्टीस पडला, नाग आलेला आहे. वडिलांना फोन केला, वडील हे तिसऱ्या मजल्यावर गेलं तर खंडोबा म्हणजे कुत्रा त्या शेषाला सरांपर्यंत पोहोचू देत नव्हता. हा खंडोबा आणि कुत्रा दुसरा कुणी नसून हा होता बाळूमामाचा सच्चा सेवक, बाळूमामाचा भक्त. आणि आपल्या भक्तांची सेवा करण्यासाठी, आपल्या भक्ताला कुठली इजा पोहोचू नये म्हणून ते प्रदीप ढाकणे सरांचं रक्षण करत होता. चमत्कार सरांना झाला, चमत्कार सरांना झाला, बाळूमामाच्या आशीर्वादाला. दर्शन घेतलं मामाचे, दर्शन घेतलं मामाचे, धन्य झालो मने समयाला, धन्य झालो मने समयाला. सुरुवात केली मंदिर बांधण्याला, मंदिर बांधण्याला जिरा जी जी, मंदिर बांधण्याला जिरा जी जी, मंदिर बांधण्याला जिरा जी जी. या ठिकाणी बाळूमामाचं मंदिर मोठ्या दिमाखामध्ये चालू आहे. बाळूमामाची आरती, बाळूमामाचा प्रसाद आणि बाळूमामाचा हा भक्त नित्य सेवा बाळूमामाची करत आहे आणि सरांना कितीतरी अनुभव आणि चमत्कार झालेले आहेत. एवढ्यावरच सर थांबले नाहीत, ते एक समाजभूषण आहेत आणि पंकजाताई गोपीनाथ मुंडे त्यांचे कट्टर समर्थक आहेत. समर्थक ते कट्टर असे पंकजाताईचे, पंकजाताईचे लक्ष्मण हाके सरांचे, पंकजाताईचे लक्ष्मण हाके सरांचे. नामदार पंकजाताईंनी सरांना बोलून घेतलं आणि त्यांच्या वाढदिवसा दिवशी त्यांना आज यशस्वी निवासस्थानी त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या आणि सरांच्या कार्याला पुन्हा शुभेच्छा दिल्या. लाख मोलाचं आयुष्य सरांना लाभो आणि बाळूमामाच्या भक्तानं महाराष्ट्राच्या पटलावर आपलं नाव करू अशा शुभेच्छा सर्व समाज बांधवांनी सरांनी दिलेल्या आहेत. कार्य असे सरांचं मान, मुजरा करतो तया शाहीर, मुजरा करतो शाया शाहीर, सरांचं गातो गुणगान, बाळूमामाचा भक्त मान, बाळूमामाचा भक्त मान. खराटे शाहीर गातो गुणगान, गातो गुणगान, जिरा जी जी, गातो गुणगान, जिरा जी जी. खराटे शाहीर गातो गुणगान, गातो गुणगान, जिरा जी जी, गातो गुणगान, जिरा जी जी, गातो गुणगान, जिरा जी जी.